राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत विद्यार्थ्यांचे यश. भुसावळ येथे झालेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धा दिनांक 21 ते 22 सप्टेंबर रोजी कमल गणपती लॉन्स, भुसावळ येथे संपन्न झाल्या. या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत विजयी विद्यार्थी तथागत धम्मपाल वरगट, दर्श कुलदीप दळवी, सुशांत विकी तायडे, प्रियांशू पंकज गावडे, स्मिता गौतम डोंगरे, अनुष्का संतोष चक्रनारायण, काजल नागोराव डोंगरे, आनंद धम्मपाल वरगट, हर्षदीप महेंद्र आठवले, साहिल संजय वानखेडे यावरील 11 विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये मुंबई, नांदेड, नागपूर, संभाजीनगर, नाशिक, वर्धा, जालना, पुणे अशा मोठ्या शहरावर मात करीत गोल्ड मेडल पटकावले. वंशिका गौतम शिरसाट, विधिशा राजेश उपरवट, तेजल मोहन देशमुख, प्राची अंकुश देशमुख, ज्ञानेश्वरी अनिल सुरजुसे, कोमल निलेश सोनुने, आर्यन धनराज वानखेडे, ईश्वरी वासुदेव दाते यावरील सात विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये भुसावळ, जळगाव, लातूर, पुणे, मलकापूर, बुलढाणा, नांदेड अशा मोठ्या शहरावर मात करीत सिल्वर मेडल पटकावले. यावरील सर्व विद्यार्थ्यांनी आपले आई-वडील, शाळेचे प्रशिक्षकांचे, गावाचे, जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे नाव रोशन केले आहे. या विद्यार्थ्यांनी जीवाचं रान करून मेहनतीने पदके जिंकली आहेत. वरील सर्व विद्यार्थ्यांची दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ सर, मुख्याध्यापक मनोज मधुकरराव आगरकर, कराटे प्रशिक्षक संतोष सखाराम जाधव, कराटे प्रशिक्षण प्रशिक्षिका चंचल वासुदेव दाते आदींनी अभिनंदन केले आहे.